भाऊ नमस्कार.
नमस्कार.
बरं, आपलं हे काम झालंय, काम एकदम सगळं पूर्ण झाले ना आता काम?
हो.
बरं भाऊ, बाकी जे काम झाले हे कसं आहे?
एकदम भारी.
स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या जगदंबा कुशन. आपल्याकडे आले ती लॉंग बोलेरो MH 28 पासिंगची गाडी, बुलढाणा पासिंग, बुलढाण्यावरून गाडी आपल्यापाशी आली. 480 किलोमीटर गाडी बसली, रनिंग बसली आपल्यापर्यंत येण्यासाठी. त्यांना आपण आज पूर्ण वन पीस पंजाबी कॅबिन अशा प्रकारे सगळं काय बनवून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये अजून काम बाकी आहे, फक्त एक संध्याकाळचा शूट म्हणून आता बऱ्यापैकी 80% काम कव्हर झाले. अजून पडदे वगैरे बसवायचे बाकी आहेत, बाकी अजून म्हणजे किरकोळ किरकोळ काम बाकी आहे, ते तुम्हाला उद्याच्याला दाखवू. फक्त आता नाईट व्ह्यू दाखवण्यासाठी आता सध्या आपण व्हिडिओ शूट करतोय. त्याच्यामध्ये आपण पुढे इथं डिक्की बसवलेली, डिक्कीला अशा प्रकारे सगळे बटन वगैरे, खाली अजून साऊंड बसवणे, तसेच उद्याच्याला स्क्रीन बसवायची बाकी आहे, ते पण उद्याच्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसूनच येईल. इथं रूप लॅम्प बसवलेला आहे. डिझाईन आपली प्रत्येक वेळेस असते, त्यापेक्षा थोडीशी वेगळी बनवलेली, कस्टमरची चॉईस होते त्या हिशोबाने आपण डिझाईन दिलेली. अशा प्रकारे फुलांच्या पाकळ्यामध्ये डिझाईन, सुटसुटीत डिझाईन पाहिजे होती. तसेच सीट कवर, बकेट सीट बनवलेले सगळे. अजून इथं बेड पाठीमागे बनवायचा बाकी आहे. तसेच दरवाजा पाहू शकताय, दरवाजाला अशा प्रकारे मोरपीस वगैरे लाईट टाकून सगळं काय सेटअप केलेलं आहे. त्या हिशोबाने तुम्हाला दिसत असेल सगळ्या दरवाजांमध्ये लाईट टाकलेली आहे, A to Z दरवाजात. अजून हे क्रोम सेट, बाकीचं सगळं ॲक्सेसरीज करायच्या बाकी, त्या तुम्हाला अजून थोड्या पुढे गेल्यानंतर तुम्हाला दिसून येतील. तर आता ते राहिलेलं काम पूर्ण केलंय. बाकीचे हे पाठीमागच्या दरवाजाचं कुशन, पडदे वगैरे, इथं झोपण्यासाठी बेड सिस्टीमचं छोटं आपलं थोडक्यात प्लाउड वगैरे करून दिलेलं आहे. अशा प्रकारे सर्व काही फिटिंग झालेली. स्क्रीन नंतर बसवायची बाकी आहे, तोपर्यंत आपण अशा प्रकारे सगळं सिस्टीम आहे. इथं टेप बसतो, टेप वगैरे ते त्यांच्या गावी गेल्यानंतर करणार आहात, पण बाकीचं आपण सगळं काही करून दिलेलं आहे. बाकी कुशन पाहू शकता, इथं फॅन बसलेला आहे, इथं फॅन आहे, वर लाइटिंग आहे सगळी. पाठीमाग अशा प्रकारे इथे बंपर 5 पाईपवाला सगळा क्रोम सेट पूर्ण केलेला आहे. शिडी पाहू शकता. तसेच दरवाजाला कुशन, पडदे वगैरे, पडदे टाकल्यामुळे गाडीला लुक कसा आलाय तुम्हाला एकदा पाहू शकताय. पडद्यांनी खरं गाडीला बाहेरून लुक येतोय. गाडीला अजून रेडियम वगैरे बाकी. गाडीची डेंटिंग पेंटिंग झाली तशी गाडी आपल्याकडे आलेली. गाडीचं पासिंग MH 28 आहे. MH 28 आपल्यापासून भाऊ तुम्हाला किती किलोमीटर बसला याला?
450 किलोमीटर.
450 किलोमीटर भाऊ आपल्यापर्यंत आलेले आहेत कुशनसाठी. आपण त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे काम करून दिलेले आहे. बाकी तुम्हाला दिसत असेलच कसं आहे ते, इथे पाहू शकताय. दुसरी एक गाडी उभा अजून, ही पूर्णपणे रेडियम केलेली. हिचा एकदा तुम्हाला सगळा लुक दाखवून देतो. हिला पाहू शकता, हिला टोटल ॲक्सेसरीज आहेत अशा प्रकारे.
कुठल्याही प्रकारची ॲक्सेसरीज शिल्लक नाही आहे हिला. अशामध्ये सर्व काही सेटअप, रेडियम वगैरे सगळं पूर्ण, चाकाला व्हील कॅप. गाडी पाहू शकताय लांबून कशी दिसते. त्या गाडीच्या पण ॲक्सेसरीज पूर्ण झालेल्या आहेत सगळ्या करून. आणि त्या गाडीचं कुशन अशा प्रकारे. जास्त करून तर आपल्याकडे महिंद्रा बोलेरोसाठी स्पेशलिस्ट असतो आपण, मग बोलेरो पिकअप असो किंवा लॉंग बोलेरो असो. हो, आपण ह्या भाऊंची प्रतिक्रिया जाणून घेऊ हे भाऊ काय म्हणते, त्यांना काम कसं वाटतंय कसं नाही ते. बरं, काम झालंय. काम तुम्हाला किती वेळ गेला काम होण्यासाठी?
2 दिवस गेले, 2.
2 दिवस गेले ना. बरं, तुम्ही अगोदर बुकिंग केलेलं किती दिवस झालं?
मला एका महिन्यापूर्वी.
एक महिन्यापूर्वी.
हा.
मग त्यामुळे तुम्हाला तुमच्या मनाची तारीख भेटली ना तुम्हाला पाहिजे त्यावेळेसच.
हो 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 हो.
बरं, तुम्ही हे गाडीचं काम केलं सगळं, आधी डेंटिंग पेंटिंग तुमचं केलं, तुम्ही डायरेक्ट कुशनला आले.
हा.
आता ह्याच्यामध्ये तुमचं अजून रेडियम वगैरे राहिलेलं काम आहे.
हो, सर्व काम बाकी आहे अजून भरपूर.
हा, आता इथं स्क्रीन वगैरे बसवायचं.
स्क्रीन टाकायची बाकी आहे, टेप बाकी आहे, परत रेडियम.
हा, इथं पाहू शकता, इथं सोनीचे साऊंड बसतात. अशा प्रकारे पेटीला पण भरपूर काही सिस्टीम आहे अजून बाकी आहे. भाऊ म्हणलं तर गावाकडे करू का, तर इलेक्ट्रॉनिक वस्तू असते. आता हे जवळजवळ 450 किलोमीटर आपल्यापर्यंत आलेले आहेत. इथं जर त्यांचा समजा आपल्या इथं काही नवीन टाकलं आणि जर इथं फॉल्ट झाला तर ते जबाबदारी येणं जाणं ह्या कारणास्तव भाऊ म्हणले आपल्या गावाकडेच करू. त्यामुळे त्यांनी इथं करण्याचं थोडं टाळलं, गावाकडे जाऊन करू म्हणले. ती डिझाईन मला म्हणजे व्हॉट्सॲप केली होती वगैरे, त्यापेक्षा ही बेटर डिझाईन आहे का?
त्यापेक्षा मस्त बनवली.
म्हणजे याची कंडिशन वगैरे भरपूर डाऊन झाली होती. तर सर्व काही सीट वगैरे इथं अशा प्रकारे करून इथं लॉकर वगैरे अशा प्रकारे सगळं साहित्य ठेवण्यासाठी थोडक्यात थोडक्यात अशा इथं डॅशबोर्डवर ग्रास मॅट वगैरे सगळं, इथं लॉकर आहे. बाकी सगळं बसल्यानंतर भाऊ सगळे आता बटन टाकून दाखवा की कसे कसे सिस्टम आहे ते. एकदा सगळे बटन पूर्णपणे बंद करा, म्हणजे कसं होईल एकदा सगळं दिसेल सेटअप. ही फक्त एक उजेडासाठी लाईट, ह्या एकाच उजेडाचा लाईट किती उजेड पडतोय पाहू शकता. अशा प्रकारे सगळं काही. बाकी लावा लाईट लावा, सगळ्यात फर्स्ट बटन टाका पलीकडलं. या सिंगल बटनवर पाहू शकता त्यावेळेस आपल्याला जास्त उजेडाची आवश्यकता नाहीये, त्या टायमाला असा कमी उजेड. सगळ्या ठिकाणी फिश लाईट बसवलेल्या आहेत, रेनबो लाईट म्हणून आहेत त्या फिश डिझाईनमध्ये. हे डिझाईनला मॅच होतात, सर्व काही मॅच होतात. आणि जी आपली लाईटिंग फिटिंग केलेली ती लाईटिंग सर्व काही एकदम लॅमिनेशन कोटिंगमध्ये, त्यामुळे लाईटिंग पडणे किंवा काय खराब होणे हा विषय नाहीये. दुसरं बटन टाका हे बंद करून. हे पाहू शकताय पाठीमागचं सेक्शन पूर्णपणे बंद ठेवलं आहे, हे पूर्ण पुढचं चालू, म्हणजे दोन्ही सेक्शन वेगवेगळे केले आहेत, चालू ड्रायव्हिंगमध्ये चालू ठेवण्यासाठी बंद करण्यासाठी ह्या हिशोबाने. आता हे बंद करून पाठीमागचं चालू करा भाऊ. हे पाहू शकताय पुढचं बंद ते केलंय, पुढचं बंद आहे सगळं, पाठीमागचं चालू. म्हणजे ड्रायव्हिंग करताना जरी लाईटिंग चालू ठेवायची असेल तरी काही हरकत नाही, बाहेरून पण दिसत असेल लाईटिंग मित्रांनो. बाकी आता सर्व बाकी अजून एक बटन बाकी आहे दरवाजाचं, दरवाजाचं बटन टाका. हे पाहू शकता दरवाजात पण आपण लाईट टाकलेली, पडदे वगैरे. बरं करा सगळे बटन चालू आता. पाहू शकता सगळी लाइटिंग लावल्यानंतर कसं झगमग होत आहे. अशा प्रकारे इथे एक नवीन प्रकारचे लोगो, तसेच इथं पण डिझाईन बऱ्यापैकी लाइटिंग बरोबर बाकीचं पण शो आयटम आपण केलेलं आहे. तर चला मित्रांनो, गाडी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कशी वाटते कशी नाही ती.